आमचे कस्टमर ना कधी काही ऑर्डर करतील आणि कोणत्या थीमचं केक ऑर्डर करतील काहीच सांगता येत नाही. तर मला आज आली होती स्पायडरमॅन थीमची केक. तर हा हाफ के जीचा केक मी बनवत आहे आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये हा मला केक बनवायचा होता. त्यासाठी मी शुगर सिरपने सोक केले, त्यानंतर क्रीम लावली, थोडेसे वरती चेरी देखील घातले, त्यानंतर सेकंड लेअर क्रीम आणि पुन्हा चेरीज, थर्ड लेअर क्रीम आणि पुन्हा चेरीजने मी कवर केले. अशा पद्धतीने मी क्रमकोट देखील करून घेतले, जेणेकरून आपल्याला ना चॉकलेटचे जे क्रम्स आहेत ते कुठेही दिसणार नाहीत. आता अवघड गोष्ट म्हणजे ही टर्न टेबलवरचा केक बोर्डवर कसा आणायचा. तर मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी इझिली आणू शकते आणि तुम्ही देखील प्रॅक्टिस केला की तुम्हाला देखीलही जमू शकते. तर ते मी साईडने सर्व व्हिप क्रीम कोट करून घेतले, छान असं फिनिशिंग देखील करून घेतले आणि मी स्कॅपरच्या ऐवजी ए टी एम कार्डच वापरते, don't mind. आता छान असं मी कोटिंग करून घेतलेलं आहे, फिनिशिंग करून घेतलेलं आहे. आता मी काय करते ना की मला कलरमध्ये क्रीम करायची आहे, पण पूर्ण कलरमध्ये क्रीम वापरत नाही. जर वरती तुम्हाला जर कोणता कलर हवा आहे तो थोडासा ॲड करते आणि वरून लावते, कारण का किती जरी केक हेल्दी असला तरी कलरमध्ये केमिकल असू शकते, त्यामुळं लहान मुलांना हे अवॉइडच करायला पाहिजे. त्यामुळे मी कलरचा कमीत कमी वापर करते. तर मी इथे स्पायडरमॅन केक बनवत आहे आणि जशी कस्टमरची रिक्वायरमेंट होती किंवा पिकमध्ये फोटोमध्ये कसं होतं तशा पद्धतीने मी केक बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. छान असे स्पायडरची जी जाळी असते ती मी इथे ड्रॉ करून घेतलेली आहे आणि मधोमध मला रेड कलरने अशा फेस बनवायचा होता, तर मी तो देखील बनवून घेतलेला आहे. आता मी आईज बनवत आहे, जे स्पायडरमॅनचे आईज आहेत ना ते मी इथे बनवलेले आहे. आणि मला जे स्पायडर इथे जाळी जी असते ती बनवायची होती, पण का कोण जाणे हे रेड कलर पूर्णच झाकून गेलेला आहे, त्यामुळं माझ्या मनासारखा केक हा झाला नव्हता. त्यानंतर मी पुन्हा त्याच्यावरती फॉन्डंटचा फेस जो आहे तो बनवून लावलेला आहे. तो मी व्हिडिओ बनवायचा राहून गेला, त्यामुळे मी लास्टला मी तो पीक लावला आहे. चुका प्रत्येकाकडून होत असतात, पण ते बरोबर करणे हे आपल्या हातात असते. जर तुम्हालाही असे नवनवीन केक बनवायला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye.